भारत विरूध्द ऑस्ट्रेलिया मालिका संपल्यानंतर भारताची मालिका कोणासोबत आहे आणि ते सामने कोठे खेळवले जाणार आहेत आणि कोणत्या टीमविरुद्ध त्यांची मालिका होणार आहे, तर त्या मालिकेचे वेळापत्रक जाहीर झालेले आहे. तर हे सामने केव्हा, कोठे आणि कोणासोबत होणार हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या क्रिकेट मराठी या यूट्यूब चॅनलवरती. या चॅनलवर आपण क्रिकेटच्या मराठीतून अपडेट्स, क्रिकेटच्या मराठीतून घडामोडी पाहत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, भारत आणि ऑस्ट्रेलिया यांच्यामध्ये 5 कसोटी सामन्यांची मालिका सुरू आहे. सध्या भारत जबरदस्त खेळत आहे. त्यांनी पहिल्या कसोटीमध्ये ऑस्ट्रेलियाचा पराभव केला. मालिका संपल्यानंतर कोणासोबत मालिका होणार आहे? तर ही मालिका संपल्यानंतर इंग्लंड भारतात येणार आहे. ही मालिका यामध्ये 5 T20 आणि 3 वनडे सामन्यांची मालिका होणार आहेत. 22 जानेवारीपासून या मालिकेला सुरुवात होणार आहे. तर पहिला T20 सामना 22 जानेवारी रोजी कोलकाता या ग्राउंडवरती खेळवला जाणार आहे. तर दुसरा T20 सामना चेन्नई या ग्राउंडवरती खेळवला जाणार आहे. तर तिसरा T20 सामना 28 जानेवारी राजकोट या ग्राउंडवरती खेळवला जाणार आहे. तर चौथा T20 सामना 31 जानेवारी पुणे या ग्राउंडवरती खेळवला जाणार आहे. पाचवा T20 सामना 2 फेब्रुवारीला मुंबई या ग्राउंडवरती वानखेडे स्टेडियमवर खेळवला जाणार आहे. तर 5 T20 सामन्याची मालिका होणार आहे. नंतर 3 वनडे सामन्याची मालिका होणार आहे. यामध्ये पहिला वनडे सामना फेब्रुवारीला नागपूर या ग्राउंडवरती खेळवला जाणार आहे. नंतर दुसरा वनडे सामना 9 फेब्रुवारीला कटक या ग्राउंडवरती खेळवला जाणार आहे. नंतर तिसरा वनडे सामना 12 फेब्रुवारीला अहमदाबाद या ग्राउंडवरती खेळवला जाणार आहे. तर अशी असणार आहे भारताची इंग्लंड मालिका. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, भारत T20 आणि वनडेमध्ये इंग्लंडचा पराभव करेल का? आपणास काय वाटते आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि आमचा यूट्यूब चॅनलवर आपण नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.